उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सन्मान्य श्री कुलकर्णीजी आणि जैन साहेब यांचा मी मनापासून मुंबई शहरातल्या झोपडपट्टीवासियांतर्फे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. एक चांगलं त्यांनी मत मांडलं आहे. आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही एखाद्या व्यक्तीला तीनशे फुटाचं घर मिळवून घेण्यासाठी काय काय आटापिटा करावं लागतं हे सर्व जग जाहीर आहे. माझ्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यांना जनतेने, कार्यकर्त्यांनी इतका सन्मान दिला, राजकारणात माझा प्रवेश ह्या झोपडपट्टीच्या बाबतीतच झाला आणि इतका लांब प्रवास केल्यानंतर, यशस्वी प्रवास मी म्हणेन, यशस्वी प्रवास केल्यानंतर या मुंबई शहरातल्या खाजगी जमिनीवर आता जे राजकारणी आहेत एवढ्या मोठमोठ्या पदावरती पोचल्यानंतरही त्यांना जर ही वेदना आणि ही वस्तुस्थिती कळत नसेल तर मग या देशाचा काय होईल ते परमेश्वर जाणो. जसे आता बिल्डर लोक बिल्डिंग बनवतात तसा एकेकाळी जमीन मालिक लोक चाळ बनवत होते आणि ते विकत होते, घेणारा घेत होता आणि भविष्यकाळात पुढच्या काळात विखुरलेल्या झोपडपट्टी होत गेले. नंतर स्लम डिक्लेरेशन झालं, परंतु असा स्लम डिक्लेअर झाल्यानंतर कायद्यामध्ये फक्त तळमजल्याला व्यवस्था असल्यामुळे तेही लिहिलेलं नाही आहे, परंतु अधिकाऱ्यांनी म्हटलं तर जे मंत्री आणि त्याच्यापेक्षा मोठे होतात ते त्यां त्यांना मान्य करतात त्यांना मान्य करतात. कारण आपल्या देशातल्या राजकारणामध्ये जो सेक्रेटरी होतो कुठल्याही डिपार्टमेंटचा तो शिकलेला असतो, I A S झालेला असतो आणि जे लोकप्रतिनिधीपासून मंत्री आणि वरच्या पदापर्यंत पोचतात त्यांना त्याचा ऐकायचा फक्त. लोकांची वेदना, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते तर त्यांचं म्हणणं कोणीतरी मला सांगितलं, लोक येत होते गरीब लोक, त्यांचा ऐकत होते ते आणि अधिकाऱ्याला सांगत होते बाबा हे करा, अधिकारी सांगत होते बाबा कायद्यात बसत नाही. तर वसंतदादा म्हणायचे कायद्यात बसत नसेल तर बसवा आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे. ही पद्धत आहे काम करण्याची. आणि म्हणून पहिल्या मालाच्या लोकांना, हजारो लोकांना बेघर केलं. आणि मी किती दिवसापासून बोंबाबोंब करतोय, दोन हजार ते दोन हजार अकरा सरकारी जमीन ज्यांनी बळकावलं त्यांना आपण घर देण्याची व्यवस्था केली आहे. आणि हा दोन हजार ते दोन हजार अकरापर्यंतचा जो प्राणी आहे तो चाळीस वर्षापासून राहत असलेल्या लोकांना घर मिळणार मिळू नये ह्यासाठी आणखीन रखडपट्टी करतो.
आणि ह्या माणसांचा लोकप्रतिनिधी ऐकतात, ऑफिसर लोक त्याला नाचवतात आणि सर्व करून करून सर्व चाळीस वर्षापासून ते झोपडपट्टीधारक आहेत, त्यांना घर मिळत नाही. आजची वस्तुस्थिती आहे आणि हे न्यायाधीशांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून मी परवा बोर्ड लावला, कल्याण करा, कल्याण, कल्याण कर, कल्याण करा. त्याचं कारणच आहे, ही योजना गोरगरिबांना घर मिळण्यासाठी आले. मी आपल्या टी व्हीच्या माध्यमातून सांगतो, आत्ता परत मोदीजींनी देशभरामध्ये तीन कोटी लोकांना घर देण्यासाठी शासकीय पैसा देणार आहे. टॅक्स पेयरच्या पैशातून तीन कोटी लोकांना भविष्यात येणाऱ्या काळात घर मिळणार आहे. परंतु मुंबई शहरामध्ये सरकारला एक रुपया खर्च करावा लागत नाही आहे, परंतु घर मिळत नाही आहे. आणि म्हणून परवा मी परत अतुल सावेंना, कल्याणकरांना दोनदा जाऊन भेटलो, वत्सला नायर हाऊसिंग सेक्रेटरी आहेत त्यांना भेटलो, परवा मी जाऊन अतुल सावे जे मंत्री आहेत त्यांना भेटलो, कालही गेलो आणि आता ते पुढच्या आठवड्यात मीटिंग लावतात. त्यांना मी सांगितलं, हे ह्याचा सोक्षमोक्ष करा तुम्ही. थोडीशी वेदना संवेदना ह्या व्यवस्थेमधल्या लोकांच्या शरीरामध्ये असेल तर त्यांनी ताबडतोब ॲक्ट व्हायला पाहिजे आणि एस आर ए योजनामध्ये सर्व जे धांदली आहेत ते धांदली त्यांना बंद करायला पाहिजे. आणखीन एक गोष्ट आपल्या टी व्हीच्या माध्यमातून लोकांसमोर आणू शकतो, कायद्याची भीती कोणाला राहिलेली नाही, कारण कायदा अंमलात आणणारे लोकही बिल्डरांच्या हातात खेळतात. क्लिअर कट मी बोलतो, बिल्डरांच्या हातात खेळतात. एक प्रोजेक्ट पुरा तयार होतो, दोन तीन वर्ष लागतं त्याला पुरा तयार करायला, आणि पुरा तयार झाल्यानंतर परत एक बिल्डर गुंड प्रवृत्तीचा, मी या शब्दाचा उल्लेख करतो, गुंड प्रवृत्तीचा प्रवृत्तीचा येतो, तो परत झोपडपट्टीतल्या लोकांना दहा वीस हजार रुपये देऊन सह्या घेतो आणि सर्व स्कीम बंद पडेल अशी व्यवस्था करतो. आपल्या सिस्टममध्ये अजून व्यवस्था नाही आहे. मी सरकारला म्हणतो, अशा बिल्डरला ताबडतोब पकडून जेलमध्ये टाकलं पाहिजे, बरोबर आहे. अशा बिल्डरकडनं दहा पंधरा वीस हजार रुपये घेऊन सही करतात, अशा लोकांचा घराला अपात्र केलं पाहिजे, अपात्र केलं पाहिजे. कारण तुम्ही सरकारचा नियम, एवढी सर्व व्यवस्था आपण लोकांनी बसवले लोकांना घर मिळण्यासाठी, त्या नियम आणि व्यवस्थेच्या बाहेर जाऊन तुम्ही काम करता. म्हणून असा माणूस जो पण दहा पंधरा वीस हजार रुपये घेऊन नवीन बिल्डरला सही करतो त्याला अपात्र करून टाकायला पाहिजे, तर ही व्यवस्था कुठेतरी सुधरेल.